हॅलो, कुठे आहेस तू?
मी जहांगीर जवळ आहे.
बरं, चित्रातला अर्थ शोधून झाला असेल तर लोकेशनवर पोचशील का?
तुला कसं कळलं मी चित्रातला अर्थ शोधतोय?
फील झालं.
काय फील झालं तुला?
जास्त विचार नको करूस रे. मला तुझी सवय नाही माहिती आहे का? जहांगीरकडे उभा राहून तासन तास चित्रातला अर्थ शोधत राहतोस ते.
तू घेतलंस ना पुस्तक?
हे तुझ्या आठवणीत आहे अजून?
आठवणीत नाही, जस्ट फील झाला.
बरं, आता लोकेशनवर पोचणार आहेस का तू?
6 वर्ष झाली आपलं नातं तुटून. दोघांचंही लग्न झालंय, पण सवयी मात्र तशाच आहेत.
हा, मग एक काम कर ना, सगळं फोनवरच बोलून टाक. भेटायची काय गरज आहे? हा.
ओके ओके, निघतोय मी.
बरं बरं, ऐक, अरे आल्यावर ना ते चित्रातला अर्थ सांगून पकवत नको बसूस हा, प्लीज.
कसं आहेस?
I don't know.
म्हणजे?
म्हणजे मला नाही माहित मी कसं आहे, हॅपी आहे की सॅड आहे, I don't know. तू खुश असशील ना?
हो, खूप खुश आहे मी.
Thank you.
हा बघ माझा नवरा.
गुड. याला सांगितलंस मला भेटलीस ते?
हो. आज उशीर होणार म्हणून सांगून आले मी.
आणि तरीही त्याने तुला अडवलं नाही?
ओपन माइंडेड आहे तो, त्यामुळे तसं काय प्रॉब्लेम नाही आहे.
काय? कुठे?
मैत्रिणीकडे.
अच्छा, मैत्रिणीकडे. कुठच्या मैत्रिणीकडे?
मी तुला कधी विचारलंय कुठल्या मित्राकडे रात्री जातोस ते? तू सांगून आलाय तुझ्या बायकोला मला भेटतोयस ते?
हो, इनफॅक्ट तिला तुला भेटायचं आहे, त्यामुळे कधी वेळ असेल तर या दोघं घरी एकदा.
येऊ.
अरे का जातोयस तिला भेटायला? माझ्यात काही कमी आहे का?
तुझ्या कमी जास्तपणाचा प्रश्न येतोच कुठे? आम्ही जस्ट भेटतोय.
पण मी असताना तिला भेटायची काय गरज आहे का?
तिच्याशी लग्न करायला जात नाहीये, जस्ट भेटतोय.
जसं की मी तुला ओळखतच नाही. हा
नाही, हाच तर प्रॉब्लेम आहे. तुला प्रामाणिकपणे सगळं सांगितलं ना, हीच मोठी चूक केली मी.
कि मैं शायद उनको वो जिंदगी, वो सुख ना दे पाऊं जो कि उनके दिमाग में है.
तुला का असं भेटायचं होतं अचानक?
अचानक असं नाही, म्हणजे तुझ्यावरचा राग जाण्यासाठी 6 वर्ष गेली. मग हळूहळू जसा राग कमी होत गेला तसं आतून फिलिंग आले की तुला भेटू, म्हणून भेटले. का तुला भेटायचं नव्हतं?
नाही.
मग का आलायस तू?
माहित नाही, वाटलं आलो.
तू काय बडबडतोय तुला कळतंय का?
हो.
रोहन, मी खूप ना सिम्पल विचारते की तुला जर भेटायचं नव्हतं तर कशाला आलास?
मला भेटायचं नव्हतंच.
मग?
तुझा मेसेज आला तेव्हा सुद्धा ठरवलं होतं की नाहीच भेटायचं. पण जसजसा भेटायचा दिवस जवळ आला ना, तसतशी मनातली तळमळ अशी वाढायला लागली. त्या तळमळीचं रूपांतर वॉरमध्ये झालं. मन म्हणत होतं की भेटायचं आहे, तर्कबुद्धी म्हणत होती नाही भेटायचं आहे. साला मिनिटा मिनिटाला बॉम्ब हल्ले सुरू होते रशिया युक्रेनसारखे. आणि एका पॉईंटला मला असं कळून चुकलं की जर हे वॉर थांबलं नाही ना, तर मी प्रचंड चिडचिडा होईन. कोणाच्या तरी एकाचा विजय होणं प्रचंड गरजेचं होतं. मग काय, तर्कबुद्धीने शस्त्र टाकले, मनाचा विजय झाला आणि मी हा असा आज तुझ्यासमोर बसलोय. पण अजिबात सोपं नव्हतं. ओके, म्हणून म्हटलं, वाटलं आलो.
ॲक्च्युली हे खूप इझी होतं, म्हणजे मनाला वाटलं म्हणून मी आलो. वॉर वॉर खेळायची काही गरज नव्हती तुला.
जर एवढंच सोपं होतं तर 6 वर्ष का लागली तुला भेटायला? मनात आला भेटायचं होतं ना. वॉर वॉर खेळायची काय गरज? एक मिनिट. मग कसं सुरू आहे मॅरिड लाईफ?
मस्त. राज छान जॉबला आहे, माझंही छान चाललंय, सो हॅपीली मॅरिड.
सही आहे, गुड.
तुझं काय?
माझं काय तेच नेहमीच आहे, डिझायनिंग. मीराला 2 वर्षात प्रमोशन मिळणार आहे आणि आम्ही 2 BHK book केला आहे.
कांदिवलीला.
तू काय इन्स्टावर स्टॉक करतेस का मला?
छे, ते काल फेसबुकवर गेले ना सहज तर पाहिलं, म्हणजे दिसलं मला म्हणून कळलं. तू प्रोफाईल बघत होतास ना माझं?
ते चुकून तुझ्या प्रोफाईलवर क्लिक झालं.
चुकून बऱ्याच गोष्टी होतात ना तुझ्याकडून.
म्हणजे?
सहज बोलले अरे.
नाही, पण तसं वाटलं नाही मला.
यावेळी खरंच सहज बोलले अरे.
सहज.
हम्म.
<sighs>
तू ना आता तुझं मत थोपतोयस माझ्यावर.
हे बघ, मी ना मला जे फील झालं ते सांगितलं. माझं मन थोपत नाहीये तुझ्यावर.
मग मीही मला जे फील झालं ना तेच तुला सांगते. तू त्यावेळेसही माझ्यावर मत थोपलं होतंस आणि आत्ताही थोपतोयस.
त्यावेळेस आपण सेम पेजवर येऊन म्युच्युअली डिसाईड केलं होतं ना रिलेशनशिप क्लोज करण्याचा.
हो, पण आपलं पटत नाही हे सगळ्यात आधी तुलाच फील झालं होतं ना.
अरे पण तुला तो डिसिजन पटला होता ना?
मला काय पटतं काय पटत नाही हे तुला कधीच कळलं नाहीये रे.
मी ना त्यावेळेसही सांगितलं होतं आणि आत्ताही तुला सांगतोय, माणसाच्या मनात जे काही आहे ना ते त्याने क्लिअरली स्पष्ट सांगून टाकावं. मनात काही ठेवू नये. आणि मनातलं ओळखायला मी काही मनकवडा नाही आहे.
चल निघूया.
ठीक आहे, निघालेलंच बरं. बाय.
तुझ्यापासून लांब गेलो की माझा श्वास वाढतो. तुझा स्पर्श झाला की तो नॉर्मल होतो.
तू जवळ असलास ना की माझ्या हाताची अशी थरथर वाढते, पण तू हातात हात घेतलास ना की मी शांत होते. मला ना कळत नाही असं का होतं माझ्यासोबत. पण एक सांगू, प्लीज मला सोडून नको जाऊस.
तुला माहिती आहे, जे चित्र मी आज पाहिलं ना त्याचा अर्थ पण असाच होता. एक प्रेम असतं जे हक्क, इगो, स्त्री पुरुष नाती यात अडकलेलं असतं. या उलट एक प्रेम असतं व्हायब्रेशनचं, ज्यात एक मुलगा मुलगी नाही तर दोन एनर्जी एकत्र असतात. हे प्रेम हक्क, रिलेशन्स या पलीकडचं असतं. ते आपल्या नकळत आपल्याला एकत्र आणतं. खूप वेळा सायन्स पण देतं, पण आपण इतके बिझी असतो की ते आपल्याला कळतच नाही. त्या व्हायब्रेशन्स आपल्याला इतकं बेचैन करतात की आपण एकत्र येतोच.
मग माझं हे थरथरणं आणि तुझा श्वास जड होणं व्हायब्रेशनने केलंय?
मे बी हो,
तू मला क्रिस्टल का दिलंस?
माहीत नाही. एक फिलिंग आलं त्याला पाहून, मी जस्ट तिला फॉलो केलं. तू हे सँडवॉच का गिफ्ट केलंस मला?
सेम, म्हणजे बघून मला असं फील झालं की हेच तुला द्यायला पाहिजे. पण ना मला आता एक प्रश्न पडलाय, हे जे गिफ्ट आपण एकमेकांना दिलंय ना, ते आपण एकमेकांना दिलंय की व्हायब्रेशन्सनी आपल्याला दिलंय?